तुमच्या भागातील बातम्या आणि अपडेट सर्वात अगोदर मिळवण्यासाठी Maharashtra Vision Newsला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
Washim जिल्ह्यातील मानोरा तालुका अंतर्गत येत असलेल्या ग्राम कुपटा गावातील पाणी टंचाई पाहता ग्रामपंचायतने पंधराव्या वित्त आयोगाच्या निधीमधून गावामध्ये विंधन विहिरी खोदल्या. त्यातील एक विंधन विहीर पटांगणात करण्यात आली. त्यावर सौर पंप व टाकी बसविण्यात आली. त्यामुळे या परिसरातील जनतेची पाणी समस्या सुटल्यात जमा होती. परंतु काही दिवसातच पाणी टाकीत पाणी येणे बंद झाले. त्यामुळे पूर्वी पाणी येत होते, आता अचानक काय झाले म्हणून पाहणी केली असता लक्षात आले की या विंधन विहिरीच्या मुख्य पाईपवरून ग्रामपंचायत कर्मचाऱ्याने चोरट्या पद्धतीने एक इंच कनेक्शन स्वतःच्या घरात घेतल्यामुळे टाकीत पाणी जात नव्हते. यामुळे येथील ग्रामस्थांनी चौदा एप्रिल रोजी परिसरातील ग्रामस्थांच्या सह्यानिशी सदर कर्मचाऱ्यावर कार्यवाही करण्यात यावी याकरिता निवेदन दिले. त्या अनुषंगाने अठरा एप्रिल रोजी ग्रामपंचायतने एक सभा घेऊन तक्रार करणाऱ्यांचे म्हणणे ऐकून घेतले. त्यानंतर ग्रामपंचायत कर्मचारी गणेश श्यामसुंदर यांना एक नोटीस देऊन दोन दिवसांच्या आत लेखी खुलासा करण्याचे सांगण्यात आले. जर दोन दिवसांच्या आत खुलासा केला नाही तर प्रशासकीय कार्यवाही करण्यात येईल असे बजावले होते. परंतु एका महिन्याचा कालावधी उलटला असूनही अद्यापर्यंत कोणतीही कारवाई केलेली नसल्याने तक्रारकर्त्यांकडून रोष व्यक्त केला जातोय व त्यांच्यामध्ये सदर कर्मचाऱ्याला ग्रामपंचायत पाठीशी घालत असल्याचा आरोप येत आहे. त्यामुळे जर ग्रामपंचायत काही कार्यवाही करत नसेल तर या बाबींची वरिष्ठांकडे तक्रार दाखल करणार असल्याचे बोलले जात आहे. Maharashtra Vision News जिल्हा प्रतिनिधी देविदास पारसकर, कुपटा, Washim.